आलो आहोत फलटण या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं असून फलटण केसरी दोन हजार चोवीस असं या मैदानाचं नाव असून या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे या संदर्भामध्ये या मैदानाचे आयोजक श्री राजेंद्र भाऊ पाटोळे आपणास माहिती देत आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, पहिल्यांदा प्रेक्षकांना आपला परिचय द्या.
मी राजेंद्र भाऊ पाटोळे.
हं.
मी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचा कार्यकर्ता आहे. अ, अ, बेंदूर सणाच्या निमित्ताने आम्ही एक बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे.
हं. किती तारखेला हे मैदान होणार आहे?
मैदान एकोणतीस जुलैला होणार आहे आणि त्याची तयारी आम्ही जोरदारपणे केलेली आहे.
हां, आणि
त्याचे होर्डिंग बॅनर आमचे सगळीकडे लागलेले आहे. प- प- बैलगाडा मालकांचा अतिशय चांगला आम्हाला प्रतिसाद मिळतोय. मी या
त्याच त्याचबरोबर ह्या मैदानाचं ठिकाण काय असणार आहे?
ठिकाण बिरदेव देवस्थान, जाधववाडी, फलटण या ठिकाणी होत आहे.
हं. बरं. आणि आत मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे?
प्रोसेस आमची लगभग जवळजवळ सगळीच प्रक्रिया पार पडलेली आहे.
बरं.
एक ते एक ते दोन दिवसामध्ये आमच्या हातात परमिशन येईल.
बरं.
अ, प्रांत अधिकाऱ्यांपासून ते सगळे आम्ही अ, जागा मालकांचं हमीपत्र देखील घेतलेलं आहे आणि एक दोन दिवसामध्ये पूर्ण होईल प्रक्रिया.
बरं. आम्हाला सोशल मीडियावरती कधी पाहायला मिळेल परवानगीची?
तुम्हाला दोनच दिवसात बघायला भेटेल.
अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या अ, नियमानुसार हे मैदान संपन्न होणार आहे का?
हो. हाजी.
या प यामध्ये आम्हाला मैदानाची अ, संपूर्ण आढावा मुलाखत, मैदानाची संपूर्ण बाईट किती तारखेनंतर आम्हाला पाहायला मिळेल?
तुम्हाला दोन दिवसामध्ये बाईट अ, पाहायला मिळेल सव्वीस तारखेला.
बरं. एक आयोजक या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
मी एक नम्र आव्हान करतो की फलटण केसरी दोन हजार चोवीस या मैदानाकरता आपण सर्वांनी उपस्थित राहून आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि अतिशय उत्कृष्ट असं आम्ही आयोजन केलेलं आहे. तुम्ही सर्व याल, सर्वांचं आम्ही स्वागत करू याला अशी मी विनंती करतो सर्वांना.
त्याचबरोबर दादा, आता या मैदानामध्ये संपूर्ण ऑनलाईनच नोंदणी घेतली जाणार आहे का?
हो, सर्व ऑनलाईन नोंदणी.
आणि मैदानाचे जे लॉट आहेत, गट, ते आदल्या दिवशीच पाडले जाणार.
हा, ती पहिल्या दिवशी पाडले जातील, आदल्या दिवशी लाईव्ह असेल.
बरं, लाईव्ह असणार आहे का? बरं. त्याचबरोबर आता तुम्ही काय आव्हान कराल तरी सगळ्या बैलगाडी चालक मालकांना नोंदीच्या नोंदीच्या संदर्भामध्ये?
ते आव्हान मी नोंदणीच्या स- संदर्भात मी आव्हान करेन की आम्ही सुरुवात केल्यापासून आम्ही व्हॉट्सअप ग्रुपला काही वायर केले व्हायरल केलेलं आहे.
हं. हं.
बैलगाडा संघटनेचं पण आम्हाला सहकार्य आहे फलटण तालुक्याचं आणि त्या ब- बरोबर मी आव्हान बैलगाडा मालकांना एकच करेन की मोठ्या प्रमाणात आपण यावं, ऑनलाईन लवकरात लवकर नोंदणी करून या आमच्या कार्यक्रमाला प्रतिसाद द्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
चालतंय, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुक्याचे पदाधिकारी धनंजय सोनवलकर साहेब. नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, एकोणतीस तारखेला अ, जे मैदान आयोजित करण्यात आले फलटणमध्ये, त्या मैदानाच्या संदर्भात काय सांगाल?
एकोणतीस तारखेचं मैदान अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य विथ फलटण तालुका या सर्व नियम आणि अटीनुसार निर्णय पारदर्शक होतील.
हं. हं. बरं, आणि हे मैदान कुठं होणार आहे?
साई मंदिर समोरचं बिरदेवनगरची फाटी आहे ना आपली फलटणची, त्याच्या अगोदर दोन तीन मैदान झालेत आपल्या त्या.
हां. हं. त्याचबरोबर तुम्ही अ, या बाईटच्या माध्यमातून बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल संघटनेच्या वतीने?
आपल्या बॅनरवरती दोन नंबर दिले, त्या नंबरवरती ऑनलाईन नोंदणी करून घ्या.
हं. हं.
सत्तावीस तारखेला, सव्वीस सत्तावीसला आपण डायरेक्ट लाईव्ह मैदानाची बाईट टाकतोय.
बरं बरं.
तिथं मग मैदान दुरुस्ती, बॅरिकेड वगैरे जरी
हं. सगळ्या बाबी.
हा सगळ्या बाबी तिथं तुम्हाला लाईव्ह दाखवण्यात येतील.
आणि लॉट?
प्लॉट शक्यतो आदल्या दिवशी, हा आदल्या दिवशी.
आदल्या दिवशी ऑनलाईन. हं. काय झालं आहे, आयोजकांना मोठ्या प्रमाणावरती नुसते कॉल येत आहेत, प- अनेक अ, प्रश्न विचारले जात आहेत, म्हणून त्या संदर्भामध्ये आयोजकांनी विनंती केली की बाबा बाईट एक तुम्ही टाका ऑफिशियल.
हा ही ऑफिशियल बाईट त्यासाठी घेतली, जे फोन येतात त्यांनी ऑनलाईन नोंदणी करून घ्या.
हं. हं.
वीस तारखेला ऑफिशियल बाईट मैदानावरली सर्व चॅनलला तुम्हाला पाहायला भेटेल.
बरं, आणि आत्ता जे अ, सध्या अ, नोंदीला कसा प्रतिसाद मिळतोय, काय मिळतोय?
चांगला प्रतिसाद आहे आतापर्यंत आणि अजून सुद्धा एक चालूच आहेत नोंदी.
हं. चालूच आहेत. बरं. आणि आता परवानगीची प्रोसेस वगैरे त्यांनी कागदपत्र दिले, त्या संदर्भात पण अस असंख्य बैलगाडी मालकांचे त्यांना कॉल आलेले, त्या संदर्भात सांगा काय?
काय नाही, आता ते परवानगीचं तर अंतिम टप्प्यात आलं, आम्हाला ते आज उद्या भेटून जाईल आणि परवानगी प्रांताधिकाऱ्यांची परवानगी मिळाल्यानेच आम्ही ती बाईट घेणार आहे मैदानावरची.
बरं. बरं. चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.